Good morning. लिओच्या दिवसाची झाली सुरुवात भुंकत भुंकत. हळूच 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 लागन. कुठं पळतो? हळूच हळूच. हे बघा लिओच्या अंगणातील गुलाबी अशी गुलाबाची फुलं किती आलेत. अख्खं झाड भरलंय फुलांनी. इतका छान सुगंध दरवळलाय पूर्ण अंगणात. आणि हे दुसरं झाड. आणि ही निळसर दिसणारी अपराजिता, निळ्या रंगाची, पूर्ण गुच्छ गुच्छ आलेत. जास्वंदी, फुलंच फुलं, फुलंच फुलं, गगनाला भिडलेत फुलं. आणि हा पागल लिओ जो नुसता भुंकत राहतोय. हे बघा लिओसाठी मी काय घेतलंय. लिओचं पार्सल आलंय, तर आपण आता करूया त्याची Unboxing. हे लिओचं खूप आवडतं पार्सल आहे. पॅकेजिंग मस्त केली. तर हे आहे ड्रूल्सचे real chicken and chicken liver chunks in gravy adult dog wet food.
Wet food आहे हे. लिओला चिकन आणि लिव्हर दोन्ही खूप आवडतात आणि या ग्रेव्हीमध्ये हे दोन्ही पण असल्यामुळे लिओला डबल मज्जा येते, त्याला खूप आवडतं. लिओ जेवण जर करत नसला ना, कोणत्या पण फूडमध्ये हे टाकली ना ग्रेव्ही की लगेच खाऊन घेतो तो, जेवण करतो पोटभर. पॅकेजिंग मस्त आहे, स्मेल पण एकदम मस्त चिकनचा येतोय. प्रोटीन असतं याच्यामध्ये भरपूर. तर यामध्ये दहा घेतल्यानंतर त्यावरती दोन पॅकेट फ्री भेटतात. तर मी तुम्हाला दाखवते खोलून. तीन पॅकेट घेतलेत. असं पॅकेट आहे त्यामध्ये आतमध्ये. तर यामध्ये याचे खूप फायदे सांगितलेले आहेत की डॉगची स्किन कोट छान होतो याने, डॉगची हेल्थ सुधारते, त्यानंतर जॉईंटची पण आणि बोन स्ट्रॉंग होते, टीथ पण स्ट्रॉंग होते आणि याची टेस्ट छान आहे वाटतं, लिओला खूप आवडते. दहा घेतल्यानंतर त्यावरती दोन फ्री असे आहेत. हा एक तिसरा, असे तीन पॅकेट घेतलेत. तर असं स्वादिष्ट वेट फूड घेतलं आहे लिओसाठी. प्रत्येक पॅकेटमध्ये दहावरती दोन फ्री. सुपर टेल्स ॲपवरून ऑर्डर केलं होतं. हळूच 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 हळूच. आणि इकडं इकडं आणि दाखव कशी वाजती. <laughs> <laughs> खेळतोय घेऊन. पाडू नको ना, लाईट लागती त्याच्यात, खराब होईल लाईट. इकडं आण, दाखव दाखव कशी लाईट लागती बघू दे. आणि इकडं रिंग रिंग. हे बघा आमची लाईटिंग बाहेरून. कसं वाजते कसं वाजते. फेकून दे म्हणतोय, असं तुटन ना ते फेकून दिल्यावर लाईट बंद होईल त्याची, अशी बिघडन. लिओ बघा कशी खेळणी खेळतोय, स्वावितोय. तोडू नका. <laughs> घे म्हणतोय, दे ना मग. चला बाय, गुड नाईट.